साईमाई सकाळ भावांनो, दिवस पाचवा. आज उठायला लेट झाला. पालखी जाऊन जवळजवळ अर्धा तास झाले आणि आम्ही निघलोय पटापट.
जाम थंडी आहे, हालत बेकार झाले.
आमचा नाश्त्याचा हॉल्ट
सकाळी सकाळी थंड पाण्याने पण अंग धुतले.
बारा किलोमीटर. आता जरा गिअर टाकता आणि पुढे जाऊ पटापट आणि मग उजेड आल्यावर तुम्हाला भेटतो. साईराम मंडळी, तर आम्हाला चालत चालत दोन तास झालेत ऑलमोस्ट. नाश्त्याच्या हॉल जवळजवळ तीन किलोमीटर, तीन साडेतीन किलोमीटर बाकी असेल. आणि या गाड्या अशा बाजूशा गेल्या, बेकार थंडी वाजते ना, हालत खराब झाले, पाय आकडलेत पूर्ण.
का असा अंग पूर्ण थंड झालाय.
फायनली नाश्त्याच्या हॉलला पोचलेलो. नाश्ता चालू आहे, येतो नाश्ता आणि बसतो, सांगतो तुम्हाला काय आहे नाश्त्याला. नाश्त्याला पोहे येतात, टाका थोडं बस. काय मग साईराम, काय चहा कसा झालाय,
काय चाय चालू आहे ना?
कसा लागतंय चहा?
चहा असा आता एकदम अप्रतिम असा चहा झालेला आहे, त्या दादांनी बनवलेला आहे आणि हा तिसरा का साडेतीन साडेतीन वा कप आहे असा अप्रतिम झालेला आहे. फुकटची भेटते तर पिऊन घ्यायचा.
पण झालेला आहे. पहिल्याच दिवशी पाय कापलेला आहे. पहिल्या आ- आला आला साईराम, साईराम बोल, साईराम, साईराम, हा साईराम, साईराम भावांनो, आमचा छोटा साईराम पण चालतोय.
जय.
साईराम, नाव काय तुमचं?
नाव सांग बाबू, पूर्ण नाव सांग.
पूर्ण आले वगैरे पडा.
काय नाव आहे? राजा घोष.
बोल. जय साईराम.
बोल ओम साई.
नाव दाखव, नाव नाव दाखव, नाव.
साई साई बाबाचं नाव दाखव आपला.
हेअरस्टाईल बघा भावाची.
असा आ, ओम साई.
ओम साईराम,
कुठे? अरे इथं पण आहे साईबाबाचं ओम साई राम.
ओम साईराम.
हा, पाठीमागे पण आहे, पाठीमागे, पाठीमागे ओम साईराम.
हा. ओम साईराम. जमलेला आहे बारका आमचा. साईराम भावांनो, आता दुपारच्या हॉल्टवरून पालखी संध्याकाळच्या हॉलला प्रस्थान झाले. आता आमचा सतरा किलोमीटर आहे इथून. संध्याकाळचा हॉल्ट नाही, डायरेक्ट नाईट रात्रीचा हॉल्ट आहे. तर भेटूया पुढं, बघू. साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
राम कोल्ड्रिंक.
कितना हो गया?
आपली मंडळी थांबलेली आहे. काका ओम साईराम, ओम साईराम.
Happy birthday dear Baba Kaka, happy birthday to you.
Special हेल
V I P.
भाई नाश्ता आलेला आहे. जिरा सोडा, मसाला जिरा सोडा.
चला.
पब्लिक बसलेली आहे इथं. सायरा मंडळी, तर आता नाश्ता करायला थांबलेलो आम्ही, आमची पब्लिक इथं सगळ्यांनी स्ट्रिंग काय काय घेतलंय?
String Hel real juice
बोला.
लेमन, जिरा सोडा, Thums Up.
Red Bull, Red Bull. अरे मेरे बाबा का नाम, मेरे बाबा का नाम ओम साई, ओम साई.
पब्लिक काय ऐकत नाही, नुसता ना काही खात चाललंय. आता पेढे आणल्या,
पोरगा आहे ना. पोरगा झाला वाटतं पत्त्याला.
लगीन नाही झाला अजून.
हे दूध कमी टाकले, पेढ्यामध्ये दूध कमी आहे गाईज.
म्हशी आजारी आहेत वाटत. थांबा ना. साईराम ज्यूस आलेला आहे. एकल घाट चालू झालेला आहे. असं बोललं जातं का त्या काळात बाबा इथं बसलेले येऊन. ओम साईराम. इथं बाबा राहिलेले होते या निवासस्थान. इथं दीपस्तंभ बाबांचं. साईराम भावांनो, कुणाल दादा दादांनी यांना धोका दिलेला आहे. येतो येतो बोलून काय आलाच नाही. शिर्डीला पोचायला आलो तरी अजून येत नाही काय. पहिल्याच दिवशी शिद्याचा भांड्या पडलेला आहे.
या या आपली व्हिडिओ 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 पकड असं आस्ते आस्ते चाल. अरे
त्या आलेला आहे. साईराम बोल, साईराम. ओम साई, ओम साईराम.
अरे श्री कृष्णा देवाला पहिले इनाम दे.
ए, श्री कृष्णा देवाला पहिले राम. शिर्डी फक्त एकोणसत्तर किलोमीटर बाकी आहे. आता जवळजवळ दोन तीन किलोमीटर वरती आमचा स्टॉप आहे.
पालखी निघाली ती पायी पायी, आता बसला शिर्डीचा साई.
पालखी निघाली ती पायी पायी, आता बसला शिर्डीचा साई.
एक दोन तीन आणि एक चार.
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 एक दोन तीन आणि एक चार. बोला साईंचा जय जयकार.
एक दोन तीन आणि एक चार. बोला साईंचा जय जयकार. सरी काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, यमुनेच्या तीरगड पाहिला रे. ओ यमुनेच्या तीरगड पाहिला रे, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
अरे बारा सोळा यमुनेच्या दारी.
ए बारा सोळा यमुनेच्या दारी.
त्या नटून चालल्या मथुरे बाजारी.
त्यातून चालल्या यमुनेच्या दारी.
अरे बारा सोळा यमुनेच्या दारी.
ए बारा सोळा यमुनेच्या दारी.
त्या नटून चालल्या मथुरे बाजारी.
त्यातून चालल्या मथुरेच्या बाजारी.
त्याने मारला खडा माझा फोडला गडा.
ओ त्यानं मारला गडा, त्यानं फोडला गडा, त्यानं मारला घागरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यमुनेच्या
तिरगाल पाहिला रे. ओ हजारो साल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday to you. चले बर्थडे बॉय, हजार निकाल.
आणि पाणी पिला.
गाइस, निखिल भाई का बर्थडे, डेढ़ सौ का केक, हजार का फटका. ए!
लगीन देवाच लागत सोन्यात बाशिंग, लगीन देवाच लागत.
संगे सरस्वती घेऊन आला गणपती भगवान, आला गणपती भगवान. या साखर पुड्याची आजबाई साखर वाटली, या साखर पुड्याची आजबाई साखर वाटली. ए नवरी नटाली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटाली कालबाई सुपारी फुटली. गणरायाच्या लग्नाला आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण, संगे संग येऊन
शिर्डी के साई बाबा रे मेरे साई. आता आपल्याकडे एक कालू गँग आहे, त्यांच्यातर्फे शंभर रुपये आलेले आहेत. एकविरायचा गाणं आहे, फरमाईश.
हाँ, फरमाइश भी चलेगा, लेकिन फरमाइश दो सौ, फरमाइश दो सौ, फरमाइश दो सौ.
फरमाईश, फरमाईश. या बाया आयल्या आयल्या गोवंगणी गोया, बाया आयल्या आयल्या गोवंगणी, बाया आयल्या या गणी न करा कापूर आरती, बाया आयल्या या अंगणी न करा कापूर आरती गो, या या अंगणी न करा कापूर आरती, बाया आयल्या या अंगणी न करा कापूर आरती. येवर कंचे कंचे गो ऐकन, येवर कंचे कंचे गो ऐका, येवर कंचे येवर कारल्याचे एक विराईता न, येवर कारल्याचे एक विराईता. आई भरील तुझी वटी गाय, करील तुमचा मन ग, करील तुम.
To you, happy birthday to you. डम डमरू बाजे डमरू बाजे, साईनाथ शिव शंभू बाजे. अरे डम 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 डमरू बाजे, डमरू बाजे, अरे साईनाथ शिव शंभू बाजे, अरे साईनाथ शिव शंभू बाजे. डमरू बाजे, डमरू बाजे, अरे साईनाथ शिव, अरे साईनाथ शिव शंभू बाजे. डम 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 डमरू बाजे, डमरू बाजे, अरे साईनाथ शिव शंभू बाजे.